संथ वाहते कृष्णामाई, तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. या घडीला टेंभू प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा नदी तीरावरीलच नव्हे तर डोंगरमाथा चढून कडेगाव, खानापूर आणि माण खोऱ्यातील आटपाडी आणि थेट सांगोल्यापर्यंतच्या दुष्काळग्रस्त धरणीमातेला भिजवण्यासाठी धावू लागली. आणि हे केवळ शक्य होतंय ते महाराष्ट्र शासनाच्या आशियातील सर्वात मोठ्या अशा टेंभू प्रकल्पामुळेच. टेंभू प्रकल्प हा विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आजच्या युगातील अफाट नमुना. सातारा, सांगली आणि सोलापूर अशा तीन जिल्ह्यांना उपसा योजनेच्या माध्यमातून ओलावा निर्माण करणारा महाकाय प्रकल्प. कृष्णा नदीवर कराडजवळील टेंभू या गावी बराज बांधून जवळपास अकरा भल्या मोठ्या दरवाजांद्वारे पाणी अडवून ते पाणी टप्पा क्रमांक एक अ मध्ये आणण्यात आलंय. टप्पा क्रमांक एक अ मार्फत हे पाणी पंचावन्न मीटर इतक्या खड्या उंचीवरून आलं असून त्याकरता एक हजार नऊशे पन्नास अश्वशक्तीचे एकूण तेहतीस पंप बसवण्यात आले आहेत. टप्पा क्रमांक एक ब द्वारे हे पाणी पुन्हा पंच्याऐंशी मीटर उचललं जाऊन एक ब मधून सहा महाकाय पाईपलाईन्सच्या रांगांद्वारे हे पाणी खंबाळे बोगद्याच्या सुरुवातीस वितरण हौदामध्ये टाकलं गेलं. खंबाळे बोगद्याच्या मुखाशी टाकलेलं हे पाणी खंबाळे बोगदा पास करून जोड कालव्याद्वारे कडेगाव तालुक्यामध्ये प्रवेश करतं. हे पाणी माहुली येथील टप्पा क्रमांक तीनच्या तलावात येतं. त्यामुळे गेल्या दोन वर्षांमध्ये या टेंभू योजनेद्वारे कडेगाव तालुक्यामध्ये अत्यंत दुष्काळी अशा या पट्ट्यात लहान मोठे असे एकूण पंचवीस तलाव भरून घेतले आहेत. त्यामुळे कडेगाव तालुक्यातील पंधरा ते वीस गावांचा पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. पुढे हे पाणी माहुली पंपगृहापासून एकोणीस किलोमीटर लांबीचा प्रवास करून आठ किलोमीटर देवखिंडी बोगद्याद्वारे घाणंद तलावात पोहोचतं.
कृष्णा नदीतून साधारण बावीस टी एम सी पाणी उचलून सातारा जिल्ह्यातील कराड तालुका, सांगली जिल्ह्यातील आटपाडी, खानापूर आणि सांग कवठे महांकाळ, सांगोला इत्यादी दुष्काळीग्रस्त भागास पाणी देण्यासाठी म्हणून टेंभू उपसा सिंचन योजनेची आखणी करण्यात आलेली आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेली कित्येक वर्ष हाल अपेष्टा सहन करत पाण्यासाठी टाहो फोडणाऱ्या आटपाडी, कवठे महांकाळ आणि सांगोला तालुक्यात ते आता जाणार आहे. शासनाच्या या उपक्रमाच्या चाचणी दरम्यान आटपाडी परिसरात पाणी पोहोचताच लोक गुलाल उधळून आनंदानं नाचू लागले. डोळ्यातून आनंदाश्रू वाहणाऱ्या काही शेतकऱ्यांनी कालव्यामध्ये पाणी येताच पाण्यात फुलं उधळली. एकमेकांना जिलबी भरवून तोंड गोड केली.
पाणी पूर्वी नव्हतं, सध्या छावणी बसणं पाणी नव्हतं. ह्या पंधरा वीस दिवसाच्या आत पाणी आलंय आणि आम्ही सगळे सुखी आहे आता.
टेंभू टप्पा अ प्रमाणेच टप्पा तीन ब कार्यान्वित करण्याची यशस्वी चाचणी घेऊन हे पाणी किलोमीटर नऊ मधून भाग्यनगर तलावात यशस्वीपणे सोडण्यात आलं. आलं.
आज आम्हाला वीस वर्षातनं वाट बघून बघून पाणी आलं. आता आमचे जरा समाधान झाले पाणी आल्यामुळं. आता आमच्या हिरीशनी पाणी वाढल, शेताला पाणी मिळेल, जित्राबाशनी जरा चारा मिळेल, सगळे समाधान होईल.